आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी निवडणूक याद्यांमधील गोंधळाचा उल्लेख करत निवडणूक आयोगाला जाहीर आवाहन दिलं आहे. जोपर्यंत मतदार यादी पूर्ण स्वच्छ होत नाही, तोपर्यंत सर्व राजकीय पक्षांचं समाधान होत नाही, तोपर्यंत तुम्ही निवडणुका घेऊन दाखवाच, असं आवाहन त्यांनी गोरेगावमध्ये पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यात बोलताना दिलं आहे. महाराष्ट्रात जे मतदान होईल ते खरं होईल, त्याच दृष्टिकोनातून निवडणुका झाल्या पाहिजेत, असं त्यांनी सांगितलंय. निवडणूक यादीत खोटी नावं भरून निवडणुकांना सामोरं जायचं म्हणत आहात, पण जोपर्यंत मतदार यादी पूर्ण स्वच्छ होत नाही, सर्व राजकीय पक्षांचं समाधान होत नाही, तोपर्यंत तुम्ही निवडणुका घेऊन दाखवाच. निवडणुका शांततेनं पार पाडायच्या असतील तर आधी मतदार यादी स्वच्छ करा, असं राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलंय. मतदाराचा आदर करा, जो खरा मतदार आहे त्याला मतदान करू द्या. कोण सत्तेवर आणि कोण विरोधात येईल त्याच्याशी मला देणं घेणं नाही. जे मतदान होईल ते खरं होईल, त्याच दृष्टिकोनातून निवडणूक झाल्या पाहिजेत. यादी प्रमुखांनी, शाखा अध्यक्ष, गट अध्यक्षांनी प्रत्येक ठिकाणी कोण राहतं, किती मतदार आहेत हे तपासायला सुरुवात करा. या लोकांनी शेण खाऊन ठेवलंय ते बाहेर येईल, सगळ्या महाराष्ट्रभर हे सुरू झालं पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलंय. फक्त आपल्याच नाही तर प्रत्येक पक्षानं घराघरात गेलं पाहिजे. हे जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात निवडणुका घेऊ नका. अजून एखादं वर्ष गेलं तरी चालेल, याची घाई यासाठीच सुरू आहे. यांनी सगळं गणित जमवलंय, पुढे कसं जायचं याचे टप्पे ठरलेत. सगळं सगळं योग्य वेळी सांगणार. आज 3 वाजता सर्वपक्षीय पत्रकार परिषद आहे. पुढचा कार्यक्रम सांगितला जाईल, त्यानुसार तयारीला लागा. कशासाठी षडयंत्र काय सुरू आहे ते ओळखा आणि मतदार याद्यांच्या कामाला लागा. अनेक जण म्हणतात राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतांमध्ये येत नाही. असं केलं तर मतांमध्ये कसं येईल? स्थानिक पक्षांना संपवणं, मिटवून टाकणं, एखाद्या मतदार याद्या तयार करायच्या, त्यात माणसं घुसवायची. आता होणाऱ्या निवडणुकांची यादी 1 जुलैला बंद करून टाकली आहे. विधानसभेत तर होतच, पण आत्ताही 96 लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत. मुंबई, ठाण्यात 8.5 लाख, पुणे, Nashik प्रत्येक गावात भरलेत. अशाच निवडणुका होणार असतील तर मग कशासाठी प्रचार करायचा, पैसे खर्च करायचे, उमेदवार द्यायचे? हा महाराष्ट्र आणि मतदाराचा अपमान आहे, असा संताप राज ठाकरेंनी व्यक्त केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.